नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka चोवीस तास सातवरून. आजची बातमी थेट लास वेगासवरून आहे आणि ती पण Elon Musk यांच्या बोरिंग कंपनीबद्दल. म्हणजे खरं तर ही बातमी थोडी गंभीर बाजू मांडणारी आहे. Nevada च्या एन्व्हायर्नमेंटल रेग्युलेटर्सनी सांगितलंय की Elon Musk ची Boring Company वारंवार वारंवार पर्यावरण नियमांचं उल्लंघन करत आहे. हं, तब्बल आठशे उल्लंघन आणि यातील शंभरपेक्षा जास्त उल्लंघन तर दोन हजार बावीसमध्ये करार झाल्यानंतरही झाले आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. विचार करा, या उल्लंघनांमध्ये काय काय आहे, तर परवानगीशिवाय खोदकाम करणं, प्रक्रिया न केलेलं पाणी रस्त्यावर सोडणं आणि साईटवरून चिखल रस्त्यावर पसरवणं. अरे देवा! The boring कंपनीवर तीन मिलियन डॉलर्सहून अधिकचा दंड होऊ शकला असता, पण रेग्युलेटर्सनी थोडी दया दाखवत तो दोनशे बेचाळीस हजार आठशे रुपयांपर्यंत खाली आणला. भ त्यांचं म्हणणं आहे की हा दंड डिटरन्ससाठी पुरेसा आहे, म्हणजे पुढे असं होणार नाही याची काळजी घेतली जाईल. लास वेगासमध्ये या कंपनीचं टनेल नेटवर्क सध्या काही मैल आहे, पण ते अडुसष्ट मैलपर्यंत वाढवण्याची योजना आहे. सौपेक्षा जास्त स्टेशन्स जोडली जाणार आहेत. पण अरे, सगळंच ठीकठाक नाहीये. नुकतंच एका टनेलचं काम थांबवावं लागलं, कारण एका कामगाराला गंभीर दुखापत झाली. तो दोन मोठ्या पाईप्समध्ये अडकला होता. पाईप किती मोठे? तब्बल चार हजार फूट लांबीचे. शौकात! म्हणजे एकीकडे विकासाची मोठी स्वप्न, तर दुसरीकडे पर्यावरण आणि सुरक्षेचं काय, हा प्रश्न आता महत्त्वाचा झालाय. एकंदरीत Elon Musk यांच्या महत्वाकांक्षी प्रोजेक्टसोबतच असे धोकेसुद्धा आहेत, हे लक्षात ठेवायला हवं. आजच्यासाठी एवढंच. भेटूया लवकरच TechTadka चोवीस तास सातवरून. <laughs>